मित्रांनो, ही जोडी मागताय, जोडी पण एक नंबर आहे. आलेले त्या ठिकाणी शेतकरी. दादा, कुठले आपण?
काहीच वांधा नाही.
नाव सांग तुला लाडी.
नाव सांगा आपल्याला.
दही नाही आम्ही मालेगाव.
मालेगावचे. आपलं नाव काय?
नाना.
ना ना पूर्ण नाव सांगा ना.
त्यांच्या शिरस मनीला वाडा आहे दादा.
नाना पावसू करणार.
बरोबर. कितीला मागताय?
शिरस मनीला वाडा आहे त्यांचा. ते त्यांचे बैल बदला करून 10,000 केले दादा त्यांनी.
बैल बदला 10,000 रुपये. तुम्ही किती म्हणताय मग?
हो, मी 41चे त्यांना 31,000 रुपये सांगितले दादा.
बरोबर.
द्यायचे आपल्याला मनापासून द्यायचे त्यांना पण बैल.
कसे दाताला आहे?
दाताला सहा सहा दाते दादा.
दाताला सहा सहा दात.
जोडी आहे दादा त्यांची पण जोडी. हो, जोडी बदला आहे त्यांची पण.
जोडी बदला.
वरून 10,000 तुम्ही सांग.
हो, चल बोल बरं भाऊ.
बोललो ना, आता काय याच्यात मग?
अरे 10वर नाही 15वर कसं काय होईल आप्पा ते?
नाही ना
जोडी पण चांगली मित्रांनो, जोडी वगैरे पाहू शकता
या विचारा ना.
10वर नाही 15वर कसं काय? देतो दे.
तू आम्हाला शिकवला, तू सांग ना.
बोला ना दादा.
चांगलं ना
अरे 28,000 ते बोल पटापटा बोल पाहिजे.
बैल बी आपले.
एक तू तमन्ना आहे चाललो मागले डायनिंग जाय.
काय भाऊ? काय सांगू मग?
घ्या, बोलून द्या तुम्ही बी एक शब्द, मग तो भाऊ बी बोलून देईल तुम्हाला.
हा, तुम्ही बोलून द्या, त्यांना पटेल तर देतील.
फुल्ला मागाय ना आता 75,000 ना बैल तुला बैल देणार आहेत फक्त म्हणतून.
काहीतरी बोलावं लागेल तेव्हा व्यवहार होणार आहे.
हा,
महाराजी महाराजी गॅरंटी.
मार्क्या पैशाची गॅरंटी रे भाऊ. कसं नवीन बैल एक दोन दिन तू हाताने दुरावून द्यायचो पहिले, कसं बरोबर आहे का नाही?
आपल्या बा
बाया पोरांचं डायरेक्ट हा बाया बाया तुमचं बायांचं काम राहतं, पण एक दोन दिन तू दुराव दे नवाडे बैल राहता. बोल दादा.
15 याच्यावर नाही भाई अपेक्षा.
याच्यावर नाही पैसे.
नाही.
अरे घेत नाही तुझ्याकडनं पैसे.
नाही, आपलीच नाही अपेक्षा.
हा, घेत नाही पैसे तुझ्याकडनं.
मला बी गाडी भाडं.
गाडी बाळ आहे म्हणून बाळ तर प्रत्येकले ना भाऊ रे. बाळ कोणले नाही, बाळ आमली बी आहे. बरं लेवा नाही बैल फायनल 25,000 रुपये दिशी.
काही नाही. नाही. सांगितले.
25,000 दिशी काय? बैल देख, माल नको देख, वस्तू देख. माल नको देख, वस्तू देख.
पहिलाच पाहिलं तुला ना. अरे पहिलाच पाहिलं तुला.
हा, माल नको देख, वस्तू देख फक्त.
आम्ही तुलाच पाहिलं, बैल थोडी बैलच पाहून केलं. बरोबर आहे, काहीच वांधा नाही. तू ह्याच्यात एक रुपये वस्तू पाहूनच 15,000 केले मी.
वस्तू देख फक्त, वस्तू. हा,
आपले बी काय बैल फुकट हलके नाही ना.
बरोबर आहे.
तुला बी झोपून ना
बाबा.
15 म्हणताय ते आता.
चाक बांधून देईन तुला मी गॅरंटी.
अरे तू ना पहिले ज्या शेत त्या शेत फक्त दातेच मग चांगला शेत ना.
एक बैल.
येवला इथे दोन बैल.
हा, यावं.
हा बस मग चल बोल.
चांगलं ना.
चांगलं ना नाही होत. आकाड्यात उतरला ना माणूस तर कुस्ती ठेवावं लागते.
नाही, याच्यावर नाही.
हा,
याच्यावर नाही अपेक्षा.
राम राम. याच्यावर अपेक्षा नाही मग. हो बाप्पा, त्याचा बैल बदलाय 15,000 वर काय करतस या. अरे आपला बैल इकावती
कसं आहे काय दात कसं आहे काय?
ते का दात मा चांगला होती तर लेजो म्हणे.
आम्ही बी आता मोठी थोडी दात ना थोडा पहिले ठेवतो आम्ही बी चांगलं नाही.
नाही ना मग ते ना मग दात ना पाहिजे ना मग.
तू ना बैल कितला रुपया नाही इकावती? तू ना अंदाज, तू ना अंदाज तो सांग मला.
मग तुला अंदाज तुला बा कवडा अंदाज त्याने सांग.
नाही बडा रे.
तरी बी तू ना अंदाज तो सांग.
70 ना आसपास जावले बा.
70 ना आसपास. 70 आणि 15 कितला होता? 85 80 दे कुल्ला बोल. तू 70 ना आसपास सांगा ना.
आणि पाड्या ना जरा.
तुला
अरे व्यवहार करतो की तिला ये बोल.
सांगलं तुला 15,000 रुपये, तू मजाक थोडी करू मी.
बरं 23,000 दे.
नाही भाऊ.
हा शिजवते तू काय दुसरा मग.
काय घ्यायचे आपलं नाही खाऊ दे.
अरे पुढे ये, मागे नको राहू.
माग ना पुढे ना.
सट्टा पत्ता नाही खेळते तू, बैला घेते ना.
हा बैल घेऊन ना मग त्यांच्या का 15,000 ठेवले बैलावरून, नाही तर आता ना जोडी जोडी यायची.
हा हा बैल तू डायला कधी बी टाकून दे, खंद्यांमध्ये टाक, खंद्यांमध्ये टाक.
हा ना हा ना हा ना मग त्यांच्या का फोनवर पैसे ठेवले ना मग.
हा बोल.
तू जशी गॅरंटी घेतो तसं मी बी
हा
तसे आपण गॅरंटी घेऊ ना.
माझी गॅरंटी घेऊन लाव मग.
हा
दे ना तेव्हा जिबू पाहते. जिबू काका देता बाई नाही आज बेन तिच्या मला ते काल ते पैसा भरणार
आणि पैसा या पुढच्या बाजारी भेटतील ते किलो भाषा का रे भाऊ चालाव
हा नाही
गुरुवार ना दिन करते जो चालेल.
नाही एक रुपया नाही याच बाजारी
रविवारी
आज काही काही पक्का बेना ते दिशी ना, पाचशे काय अर्ध दिशी ना,
नाही, पाचशे भेटतील नाही नाही काहीच नाही, पूर्ण
येतोय.
काय दिशी चालेल बोल.
रक्कम तिशी भेटल तुला. हवाला दिन वाटलं तर देवगाव मुंबईला तामसवाडी
अरे अरे तुमना पैसा कथा नाही जादा, मला हवाला बी नको, तू येत हवाला शे.
हा हा
बोल पटापट बोल.
नाही सांगावून गेलं ना तुला बिंदा ठोकून दे,
अरे सांगावून गेला
तू ठोकून दे बिंदा
डायरेक्ट ठोकून दे.
त्यांचं म्हणणं आहे 15 तर 15.
डायरेक्ट ठोकून दे, ठोकून दे डायरेक्ट.
15 ते 15 काहीतरी करावं लागेल ना.
नाही नाही
तुम्ही व्यवस्थित सांगा बघा, ते बी गरीब लोक आहेत, नावावर आले ते गरीब लोक आहेत ते बी.
व्यवस्थित सांगितलं 41 चे त्यांना 23,000 सांगून दिले.
बरोबर.
आज ते बैल गेले
41 सांगितले, 23,000 सांगून दिले त्यांना फक्त.
मी काय हजार हजार आणि पाचशे पाचशे नाही वाढू, पाच पाच वाढून गेलो मी.
लाखात पडून राहिले. हा लाखात पडून राहिली.
अरे मी दादा उतरलो तू तरी पाच पाच ना.
नाही ना वस्तू बी आपल्या
तू बिंदा ठोकून दे,
निखिल
चांगली आहे
काहीच
दादा तुम्ही व्यवस्थित सांगून
तू
पाहू नको.
दे.
पाहू नको डायरेक्ट ठोकून दे.
निखिल एक शब्द एक बोलून दे त्यांना, तुम्ही बी एक शब्द बोलून द्या आणि करा व्यवहार.
हा व्यवस्थित बोलून दे बस, करा व्यवहार,
कस काय रे,
चला ते 15 सांगताय, या भाऊ 21 सांगतोय.
चबिना या बैल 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 चबिना देखील
करा व्यवहार,
चला 18 मध्ये फायनल करा आणि द्या टोका.
नाही हो दादा, मग काही काही उपयोग नाही ना 18,000.
करा हो व्यवहार करा हो. ते बी गरीब लोक आहे हो, नावावर येताना देऊन टाकायचं शेतकरी लोकांना.
नाही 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 हो, काय उपयोग आहे 18,000? मग कोणता मुलूक तून टोकेसन उपयोग नाही.
द्या
त्याचा बैल 50 बी धरा तरी 18 कितला होईल राहणार?
दे, बरोबर आहे, काही नाही, गरीब लोक आहे ते बी लांब आले ते.
त्यांच्या बैल कमी नाही धरले दादा, आपण 50,000चे धरले आणि 18 किती पैसे होत आहे?
बरोबर बरोबर
एक एक बैल मागवतोय 40 40 42 हजाराचा.
बरोबर. नाही जोडी बी चांगली आहे.
पण इकडे आण करून दा 2 मिनिटं दादा, त्याची नोट चालू आहे फक्त, त्याची नोट चालू आहे, त्याची नोट देवा आणि का मग चौदाच करणार आहे.
चालले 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 तेच नाही यावर चालले ना आपण.
येतात कडे करा
त्याची नोट चालू आहे पहिले.
बोल बोल
करा, बोला एक शब्द बोलून द्या तुम्ही बी, एक शब्द व्यवस्थित बोल द्या भाऊ.
बोलाय सरकार नाही आपली
तू घ्या ना गडी नाही मोडला मी.
बोला एक शब्द बोलून द्या मध्यस्थी
बोला वस्तू चांगली, आपली वस्तू चांगली आहे बोला म्हणजे मजा नाही ना.
नाही देना जे भाऊ वस्तू पाय रे दादा, मार नको पाहू रे, वस्तू पाय रे.
हा वस्तू अरे वस्तू वस्तू वस्तू
तुल्य मागावर राहिले 42 42 हजार रुपयाचे बैल.
वस्तू मागवून हे करू नका ना, पैसे ठेवले ना आपण वरून.
हा तुला मागावर राहिले 42 42 हजाराचे बैल.
हा हा
बोल बोल देना येत माले मोके
तू दे बिंदा ठोकूनच दे, तू तुला द्यायचे ना बिंदा ठोकून दे.
ठोकून दे डायरेक्ट, विचार करू नको, तो ठोकून दे, तू
कितीचे बोल ना.
15 डायरेक्ट
ठोकून दे डायरेक्ट.
अरे मी 18वर नाही म्हणतो, तू 15वर म्हणतो.
ठोकून दे,
ठोक मग राहिलं मग.
जाऊ दे
2 मिनिटं चौदा चालू. हा गुरुवार ना दिन
द्या हो, एक शब्द बोलून द्या तुम्ही बी आता करा करा ते बी रे, गरीब लोक आहेत त्या रे, देणार राहू दे ना आवरता
नाही, आपले माल चांगला ना
मा पहिले का
बरं जाऊ दे, 21,000 देस का?
दे. नाही हो
जर मागितल्याबद्दल धन्यवाद. तू नोट परत देख रे बुवा, ते बोल काढ नोट काढ फक्त इथून नोट डायरेल होती धर द्या.
ते काय ते काय ते काय
कितना?
हे काय जायला इकडे बापू. हा.
काय फक्त तुने नोट धरेल होती, नोट वापस देत नाही मी. तुला रावणा करा, तू ले ले बैल.
बोल.
बरं 91,000.
मागा ना मी राहते ना.
रात्या नाही, रात्या बडा लोकांना समजस का तुला मला समजत? रात्या मोके बोल बडाले असं बडा लोकांना समजाल पाहिजे.
70,000 ना, 70 70. हा.
पुढे घ्या.
सांगा ना मी 70,000 रुपये.
बरं 85,000 ना.
71 ना पहिले देस.
71 75 बोल नको बैल वय फक्त.
पैसे रोख.
पैसा रोख बी ना तर आम्ही कोणता उधार लायतात रे भाऊ, आम्ही बी रोखत लायतस ना, तरी आपण उधार देतस.
दे 72,000 ना पहिले.
असं बरं 82,000 ना.
खानदेशी खानदेशी
कितला बी सांगितलं, लाख बी सांगितलं मला.
लाख नाही सांगत, जे नोट लेसन परत देत नाही मी.
10 75,000 ना पहिले.
भरले नाहीत बैल 81,000 ना. एक पुन्हा विचार मग बोल बघ दिदी सुद्धा
मला पण दिलं ते बाप्याने
पुढे बैल
लय रे इकडे आण रे.
आणि इकडे आणा भाऊ.
पुढे लय बैल पुढे लय फुकट भाव लावणार नाही.
अरे गरीब लोक आहेत त्या देवाना बाबा मार
मार काय टाइमपास नको करू.
हा
टाइमपास करू आता, काही शब्द बोलू नका ते. अरे 17,000 नाही, मार दादे, मार दे, मार आते
बरं 19 काय कर बैल
दे, मार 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 आते.
वाग्यात.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. बैल बदला 17,000 रुपये देणार आहेत, घेणार घ्या इकडे या.
फक्त 17,000 घेतले,
घेतल्या दादा त्यांनी
फक्त 17,000 रुपये वरतून
वरून 17,000 घेतले.
हो बांधतडे हात लय धर बैल धर.
द्या दादा, उभे राहा. या इकडे उभे राहा,
पहिला धर तुला.
या उभे राहा.
काय देऊ नको, एकदम गरीब असते.
दादा नाव काय आपल्याला?
सीताराम पाऊस करणार बेदी.
राहणार बरोबर. बैल बदला केलेला आहे आपण, जोडी बदला केलेली, 17,000 रुपये आपण यांना देणार आहेत.
हा हा हा.
आता किती रुपये देणार आहे आपण फक्त बेना?
आता आपण उद्या 500 रुपये जाणार आहे.
फक्त 500 रुपये बेण्यावर आणि नंतर पुढच्या रविवारी आपण
हा.
2,000 करून देतील दादा ते 15,000 रुपये नंतर देतील.
पुढे देणार आहेत आपल्याला. बरोबर.
2,000 का ते
कसं वाटला व्यवहार वगैरे चांगला आहे ना? बरं, जोडी पण चांगली
हा एकदम
दादा
भेटली.
चांगली. हो.
हे नवाडे बैल त्यांचं राहतं बाया पोरांचं काम.
हा
बरोबर
एक दोन दिन तुझ्या हाताने दुरावून दे, जो मोकळं सांगतोय तिथं पण सांगतोय आणि तुला पण सांगतोय.
हा ना ना हा ना.
बरोबर आहे.
हो
एक दोन दिवस तुम्हाला लाईन लावावं लागेल, त्यानंतर मग.
हा हा, चला व्यवहार चांगला आलेला आहे, काही टेन्शन नाही.
हो.
नाही पयाव नाही, फक्त एक दोन दिन अंगवर लावत अशा बैल.
बरोबर.